बोल दो ना जरा दिल में जो है छुपा मैं किसी से.
शिवानीश पप्पा, तुमच्या ताशातले बदल झाला बर का.
बैगन.
काऊन, मला काय शिंग फुटले काय?
तसं नाही म्हणत आहे मी. आजकाल तुम्ही मला इग्नोर करताय माहिती का? दुसरी कोणी भेटली का काय सटवी?
हा, आजकाल तेच काम करतो मी. सगळे काम धंदे सोडून दिले आणि तेच काम करू राहिलो मी. दुसरं काम कुठे आहे मला?
हा, कामातून पण वेळ काढला होता तुम्ही माझ्यासाठी. आपलं पण लव्ह मॅरेज होईल, विसरू नका. इतकं काम असून तुम्ही माझ्यासोबत लव्ह मॅरेज केलं, मग कस काय विश्वास ठेवू तुमच्यावर?
कशाला दुखावाच्या खपल्या काढी ती? तिथंच तर चुकलो मी. आता चुकीला तर शेवटी माफी नाही, भोगावं तर लागणार आहे मला.
आलं का पोटातलं वटावर? हा, ती चुकी दुरुस्त करू राहिले काय? एखादी अप्सरा आणि ते काय मग?
माझ्या नशिबात काय ढेकळ उरलं आता? जे आहे ते आता हेच आहे.
खोटं नाही बोलायचं. मी नव्हते आले तुमच्या माग, तुम्ही चालते माया माग. काय तर म्हण, तुला राणी सारखं ठेवीन, तळ हाताच्या फोडासारखं ठेवीन, तुझं मन मी कधीच दुखवणार नाही म्हणलं.
बैगन.
आता फक्त तू माझ्यासोबत लग्न कर. होशील का ग तू माझी राणी? विसरले का ते डावला? मी नाही विसरले अजून, तुम्हीच विसरत आले आणि म्हणता अशी भेटली बायको मला. भेटली तीच नशीब माना.
खरं बोललं तर तेच आहे ना. माझं असं झालं ना, जिभेचे चोचले आणि बुडाला चोचले अशी गंमत झाली.
बस झाला आता.
No, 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 no.
Golmaal है भाई, सब गोलमाल.